8 मार्च या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून योगगुरू बाबा रामदेव यांचं महिलांसाठी विशेष मार्गदर्शन होणार आहे. तसंच यानिमित्त महिलांसाठी विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. Kolhapur आतील शिवाजी पेठेतील गांधी मैदानात शनिवारी होणाऱ्या या कार्यक्रमाची तयारी पूर्ण झाली आहे. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी गांधी मैदानाला भेट देऊन पाहणी केली.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील गांधी मैदानात महिला पतंजली योग समिती आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं महिला महासंमेलन आणि कुंकुमार्चन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. योगऋषी स्वामी रामदेव बाबा आणि पतंजली योगपीठाच्या मुख्य केंद्रीय प्रभारी साध्वी देवप्रियाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये शनिवारी सकाळी 8 ते 9 या वेळेत कुंकुमार्चन सोहळा होणार आहे, तर 9 ते दुपारी 1 या वेळेत स्वामी रामदेव बाबा आणि साध्वी देवप्रियाजी यांचं आरोग्य आणि अध्यात्म या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाची तयारी गांधी मैदानात पूर्ण झाली आहे. दरम्यान bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी आज मैदानाला भेट दिली. कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी त्यांनी केली. Kolhapur जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो महिला या सोहळ्याला उपस्थिती लावतील असं सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं. यावेळी bhageerathee महिला संस्था आणि पतंजली योगपीठाच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.